गव्हाण विभागातील कोपर येथील दोनशे वर्ष जुनी स्मशानभूमी अनधिकृत दाखवत निष्कासित करण्याच्या विरोधात सिडको प्रशासनावर नाराजी व्यक्त करीत माजी खासदार रामशेठ ठाकूर यांच्या नेतृत्वाखाली आज खारकोपर येथील स्मशानभूमी येथे भर पावसात ग्रामस्थांनी सिडको विरोधात जनआंदोलन पुकारले. सिडकोच्या आडमुठी भूमिका विरोधात ग्रामस्थांनी पोलीस स्टेशन बाहेर जोरदार घोषणाबाजी केली. यावेळी एकतर्फी निर्णय घेणारे व मनमानी करणारे सिडकोचे अधिकारी जर पोलीस बळाचा वापर करून ग्रामस्थांच्या शेकडो वर्षांच्या परंपरागत असलेल्या जागा अनधिकृत म्हणून घोषित करून कोर्टाची दिशाभूल करत असेल व स्थानिक लोकांच्या भावनेस ठेच पोचवत असेल तर ते कदापि मान्य नसेल. यासाठी जनसंघर्ष ही करू असा कडक इशारा भाजप आमदार प्रशांत ठाकूर यांनी सिडको प्रशासनाला दिला. ठाकूर यांनी सिडको प्रशासनावर स्मशानभूमीला अनधिकृत ठपका ठेवत ग्रामस्थ आणि कॉलनीवासी यांच्यामध्ये तणाव आणि तेढ निर्माण करण्याचा गंभीर आरोप लावलाय. यावेळी माजी नगराध्यक्ष जे एम म्हात्रे तसेच गव्हाण कोपर येथील शेकडो ग्रामस्थ, नागरिक व भाजप पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महत्वाची बाब म्हणजे या जन आंदोलनात पनवेलचे आमदार जरी उपस्थित असले तरी स्थानिक आमदार मात्र गायब भूमिकेत दिसले.
मी आज या आंदोलनाला हजर होतो. रामशेठ ठाकूर साहेब, सन्माननीय जय म्हात्रे साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेल्या सोमवारी सुद्धा सिडकोच्या कारवाईच्या विरोधामध्ये इथं ग्रामस्थ जमलेले होते. गव्हाण ग्रामपंचायतीमध्ये उलवा नोड गव्हाण ग्रामपंचायतीमधली कोपर गावाची स्मशानभूमी जी गेले दोनशे अडीचशे वर्षापासून या ठिकाणी आहे, पिढ्यानपिढ्या या ठिकाणी ही ग्रामपंचायत गावाची स्मशानभूमी त्या ठिकाणी होती. या सगळ्या परिसरामध्ये सिडको एकोणीसशे सत्तर सालाच्या नंतरच आलेली आहे आणि त्यावेळेला गावठाण सोडून उर्वरित जागा सिडकोची असं शासनानं त्यावेळेला निर्णय घेतला, ज्याच्या विरोधामध्ये इथल्या ग्रामस्थांनी, शेतकऱ्यांनी लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा दिलेला आहे. याच जी स्मशानभूमी होती त्याच्यापासून अवघ्या काही अंतरावरती तारबाई फाटा ही ठिकाण आहे. या तारबाई फाटा या ठिकाणी देखील या परिसरातल्या ग्रामस्थांनी दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली, स्वर्गीय भगत साहेबांच्या नेतृत्वाखाली लढा दिलेला आहे आणि या लढ्याच्या माध्यमातून गोळीबार झाला होता, लोक जखमी झाले होते. तो लढा या ग्रामस्थांच्या हितासाठीचा होता. आज वर्ष लोटली त्याच्यानंतर, ही वर्ष लोटल्याच्या नंतर या परिसरामध्ये सिडकोनं गावठाण सोडून उर्वरित एरियामध्ये भरणी केली, भराव केला आणि त्या एरियामध्ये सिडकोचं नवी मुंबई वसवलं. या नवी मुंबई वसवल्यावरती त्याच्यामध्ये वेगवेगळ्या ज्या इमारती झाल्यात याच्यामध्ये लोक या ठिकाणी राहायला आले.
कोपर गावाच्या स्मशानभूमीच्या भोवती असलेल्या काही सोसायट्या कोर्टामध्ये गेल्या आणि त्यांनी सांगितलं ही स्मशानभूमी अनधिकृत आहे, जे चुकीचं होतं. त्या संदर्भामध्ये त्यांनी जी मागणी केली ती अनधिकृत आहे आणि सिडकोनं सांगितलं आम्ही दुसरी स्मशानभूमी बनवली आहे, म्हणून कोर्टानं सांगितलं ती अनधिकृत आहे, दुसरी स्मशानभूमी आहे, ठीक आहे, कारवाई करा. आता अशा पद्धतीनं सांगितल्यानंतर सिडको कारवाईला आली. खरं तर सिडकोनं कोर्टाची दिशाभूल केलेली आहे, कारण ही स्मशानभूमी अनधिकृत नाही. जर स्मशानभूमी अनधिकृत नव्हती तर मग सिडकोनं तसं कोर्टामध्ये का सांगितलं नाही, हा प्रश्न क्रमांक एक. जर स्मशानभूमी अनधिकृत असती तर सिडकोनं त्या अनधिकृत स्मशानभूमीला ग्रामपंचायतीच्या मागणीवरून त्या ठिकाणी वेगवेगळ्या सुविधा कशा पुरवल्या असत्या? या अशा सुविधा पुरवण्याचं नव्वद लाखापेक्षा जास्त रकमेचं टेंडर सुद्धा मंजूर झालं होतं. अचानक एके दिवशी सिडकोनं ते टेंडर रद्द केलं. मग या ठिकाणी जर सिडकोचं असं मत असेल काही अनधिकृत आहे, तरी सुद्धा ही ग्रामपंचायतीची प्रॉपर्टी होती, त्या ग्रामपंचायतीला कुठल्याही पद्धतीनं सिडकोनं नोटीस दिलेली नाही की ग्रामपंचायत ग्राम स्मशानभूमी हलवावी लागेल. मग ही स्मशानभूमी हलवावी लागेल अशी नोटीस न देता अशा पद्धतीच्या कारवाईचा प्रयत्न सिडको प्रशासनानं का केला, हा आमचा प्रश्न आहे. आणि म्हणून या स्मशानभूमीच्या बाबतीमध्ये सिडको ही कोर्टाची दिशाभूल करते आहे. अशाच पद्धतीनं ग्रामस्थांच्या हिताच्या विरोधामध्ये सिडको यापूर्वी देखील वागत आली. या ज्या सगळ्या स्मशानभूमीपासून वेगवेगळ्या सुविधा आम्ही मागतो सिडकोकडं, सिडको उदारपणानं कधीच त्या देत नाही, उलट ग्रामस्थांना संघर्षच करावा लागतो. लोकनेते दिबा पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही सिडको भवनाच्या परिसरामध्ये तीन दिवस ठिय्या आंदोलन केलेलं होतं, तेव्हा गावठाण इम्प्रुव्हमेंटची कामं ती सुरू झालेली होती. आणि याच पद्धतीच्या वेगवेगळ्या आंदोलनांशिवाय सिडकोनं ग्रामस्थांना कधीच काही दिलेलं नाही. आज सिडको इथले ग्रामस्थ आणि या परिसरात राहायला आलेले नागरिक यांच्यामध्ये वाद पेटवण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक सिडको करते आहे. अशा प्रशासनाचा धिक्कार आज आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि.